मागच्या क्लासमध्ये आपण राजस्वाचे विविध सिद्धांत याविषयीची थोडक्यात माहिती पाहिली. आजच्या क्लासमध्ये महत्तम हा एक सिद्धांत आपण विस्ताराने समजून घेणार आहोत. महत्तम सामाजिक लाभाचा सिद्धांत हा ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर डाल्टन यांनी मांडला. डॉक्टर डाल्टन यांच्या मते सरकार आपल्या कार्याद्वारे महत्तम सामाजिक लाभ प्राप्त करू शकते. म्हणजे राजस्व हे सरकार आपल्या कार्याद्वारे, म्हणजे सरकारचं जे खर्च आहे किंवा सरकारचं जे उत्पन्न आहे, डाल्टनच्या मते सरकारने उत्पन्न प्राप्त करताना आणि मिळवलेलं उत्पन्न खर्च करताना महत्तम सामाजिक लाभाचे तत्व लक्षात ठेवले पाहिजे. म्हणजेच सरकारने सार्वजनिक उत्पन्न मिळवताना आणि सार्वजनिक खर्च करताना अशा पद्धतीने उत्पन्न मिळवावं आणि मिळालेलं उत्पन्न अशा पद्धतीने खर्च करावं की ज्यामुळे समाजाला जास्तीत जास्त लाभ मिळतील. तर उत्पन्न कसे व किती मिळवावे व मिळालेले उत्पन्न कसे व किती खर्च, महत्तम सामाजिक लाभाचे तत्व, यालाच महत्तम सामाजिक लाभाचे तत्व असं म्हटलेलं आहे. म्हणजे उत्पन्न कसं मिळवायचं, तिने कोणत्या बाबीवर आणि कोणत्या बाबीवर किती खर्च करायचं, यामागे एक तत्व सिद्धांताची मांडणी डॉक्टर डाल्टन यांनी अशा पद्धतीने केली आहे की म्हणजे आरासी सीमांत उपयोगितेचा आधार आहे. आरासी म्हणजे काय, घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम हा त्यांनी आधाराची मांडणी. उपयोगिता नियम किंवा नियम काय आहे, तसतशी उपयोगिता काय होत जाते, कमी कमी होत जाते. पहिल्या वस्तूचं सेवन केल्यानंतर जास्त उपयोगिता सेवनानंतर, हेच आरासी सीमांत उपयोगितेच्या नियमामध्ये आपल्या आपल्या सिद्धांताची मांडणी करताना त्यांनी सर्वप्रथम सार्वजनिक उत्पन्न हा एक मुद्दा काय असते किंवा सरकारचे उत्पन्न कर म्हणजे टॅक्स, देशातील जनतेवर आकारला जाणारा जो कर आहे हा कर दिल्यास जनतेला आपल्या उत्पन्नाचा त्याग करावा लागतो. सरकार काय करते? सरकार आकारणी सरकार जनतेवर करीत असते आणि त्यामुळे काय होते, जनतेला आपल्या पैशाचा पेट्रोल घेतलं तर समजा 1 लिटर पेट्रोलची किंमत आज 90 रुपयेच्या जवळपास आहे, 90 रुपये आहे, परंतु त्या पेट्रोलवर कितीतरी प्रकारचा कर आकारला जात आहे. समजा 50 रुपये किंवा 45 रुपये किंमत असताना जास्तीचे 45 रुपये आपल्याला द्यावे लागत आहेत. म्हणजे आपल्याकडचे जे 45 रुपये आहेत हे कर रूपाने करावा लागत आहे आणि ते 45 रुपये सरकारला द्यावे लागत आहेत. आणि त्यामुळे अशा प्रकारे सरकार ज्या प्रकारचे कर लावते किंवा कोणत्याही प्रकारचे जे कर लावते त्या करामुळे प्रत्येक व्यक्तीला आपल्याजवळील पैशाचा, आपल्याजवळील उत्पन्नाचा त्याग करावा लागतो. कारण व्यक्तीजवळ पैसा कुठून येतो? उत्पन्नाच्या मार्गानेच येत असतो. समाजाला करावा लागणारा त्याग हा न्यूनतम असला पाहिजे, कमीत कमी असला पाहिजे, म्हणजे समाज होऊ शकत नाही असं डाल्टन यांनी प्रतिपादित केलेलं आहे. म्हणजे करामुळे समाजाला करावा देशातील जनतेवर कमीत कमी कर असतील तरच जनतेला करावा लागणारा त्याग हा न्यूनतम असेल, कमीत कमी असेल. आणि म्हणून सार्वजनिक उत्पन्न या मुद्द्यामध्ये डॉक्टर डाल्टन यांनी असं म्हटलेलं आहे की कर हे सरकारच्या उत्पन्नाचं एक साधन आहे आणि त्यामुळे कर रूपाने जनतेला त्याग करावा लागतो. तर दुसरा मुद्दा त्यांनी मांडला आहे तो म्हणजे सार्वजनिक खर्च. आणि खर्चात जसजशी वाढ होत जाते तसतशी समाजाला मिळणारी उपयोगिता म्हणजेच समाजाला मिळणारा लाभ हा कमी कमी होत जातो. एखाद्या व्यक्तीला समजा भूक लागली आहे आणि त्याने एखाद्या वस्तूचं सेवन केलं तर पहिल्या वस्तूपासून त्याला जास्त उपयोग, पुन्हा उपयोग, अशा प्रकारे घटत्या उपयोगिताचा जो नियम आहे तो नियम म्हणजे जी उपयोगिता आहे वस्तूच्या सेवनामुळे जसजसं कमी कमी होत जाते. आणि हाच नियम डॉक्टर डाल्टन यांनी आपल्या सिद्धांतामध्ये आधार म्हणून घेतलेला आहे. समाजाला मिळणारी उपयोगिता म्हणजे समाजाला मिळणारे जे काही लाभ आहेत, जे काही फायदे आहेत ते कमी कमी होत जातात आणि म्हणून खर्च केला, सार्वजनिक खर्च योग्य प्रकारे खर्च केला पाहिजे. कारण जसजसा सरकारचा खर्च वाढत जाईल तसतशी समाजाला मिळणारी जी उपयोगिता आहे त्यानंतर तिसरा, ज्यावेळी करारोपणामुळे कराची आकारणी करते त्यामुळे खर्चामुळे होणारा लाभ हा करामुळे काय करावा लागतो? समाजाला त्याग करावा लागतो. आपल्या जवळचे पैसे सरकारला द्यावे लागतात आणि ते कंपल्सरी असतात. समजा आपण पेट्रोल घेतलो, पेट्रोलचीच आपण देतो, म्हणजे मूळ किंमत 45 रुपये असताना 45 रुपये समजा आपण टॅक्सेस जर सरकारला पेड करत असू तर आपल्या जवळच्या 45 हा सार्वजनिक खर्चामुळे सरकार जो खर्च करतो त्या सार्वजनिक खर्चामुळे समाजाला जो लाभ प्राप्त होतो त्या लाभाबरोबर असतो. फक्त एकच व्यक्ती पेट्रोल घेत नाही, तर पेट्रोल घेणारे किंवा फक्त पेट्रोलवरच कर आकारला जातो असं नाही, तर अनेक वस्तूंवर जो उत्पन्न प्राप्त होते हा एकूण उत्पन्न सरकारचं असते. त्याचप्रमाणे उत्पन्नाचे विविध मार्ग असतात आणि त्यामुळे करामुळे व्यक्तीला करावा लागणारा त्याग आणि सरकार जो खर्च करतो, समाजाला मिळणारे जे लाभ आहेत, त्याग आणि लाभ हा सारखा असला पाहिजे. म्हणजे करावा लागणारा त्याग हा जास्तीत जास्त असतो, महत्तम असतो, असं डॉक्टर डाल्टनचं म्हणणं आहे. म्हणजे समाजाला करावा लागणारा त्याग, सरकार जो खर्च करते त्यामुळे समाज महत्तम सामाजिक लाभाचा सिद्धांत. तर अशा प्रकारे हा सिद्धांत डॉक्टर डाल्टन यांनी प्रतिपादित केलेला आहे. आणि डॉक्टर डाल्टन यांनी आपल्या सिद्धांतामध्ये सार्वजनिक उत्पन्न, सार्वजनिक खर्च आणि या संपूर्ण खर्चामध्ये कशा प्रकारे संतुलन करायचं ते या ठिकाणी प्रतिपादित केलेलं आहे. तर अशा प्रकारे.